मुंबई ते कर्जत खोपोली या मध्य रेल्वेच्या रेल्वे मार्गावर कर्जत जंक्शन रेल्वे स्थानकाजवळ लोकल गाड्यांसाठी नवे कारशेड उभारण्यात येत आहे. या कारशेडची उभारणी करण्याकरता आवश्यक मातीचा भराव आता वादाचा विषय ठरतोय. कर्जत रेल्वे स्थानकाजवळील मध्य रेल्वेच्या सावरगाव येथील नव्याने उभारल्या जाणाऱ्या कारशेडला मातीचा भराव टाकण्याचं नियोजन आहे. मात्र हे नियोजन असताना या माती उत्खनन आणि भरावामध्ये महसूल विभागाला आवश्यक गौण खनिज महसूल अर्थात रॉयल्टी भरणे बंधनकारक असते. मात्र नव्याने उभारल्या जाणाऱ्या कारशेडला टाकण्यात येणाऱ्या भरावाबाबत रॉयल्टी वसूल न झाल्याचा आरोप कर्जत भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी केलाय. याबाबत आपण लेखी तक्रार करून संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं पत्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलं असल्याचं म्हटलंय. सावरगाव येथे उभारल्या जाणाऱ्या कारशेडकरता 10,61,412 क्युबिक मीटर इतक्या माती भरावाचं काम करणे अपेक्षित आहे. या माती भराव कामाकरता जवळपास 22 कोटी रुपये रॉयल्टी शुल्क ठेकेदार कंपनीने शासनाच्या महसूल विभागाला भरण्याचे निविदा प्रक्रियेमध्ये नमूद करण्यात आलंय. मात्र असे असताना ठेकेदार कंपनीकडून अवैध माती उत्खनन करून भराव केला जात असल्याचा आरोप किरण ठाकरे यांनी केलाय. इतकंच नव्हे तर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडून देखील वसुली केली जात नसल्याचं किरण ठाकरे यांचं म्हणणं आहे. शासनाचा 22 कोटी रुपयांचा महसूल बुडवण्याचा डाव प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार कंपनीने संगनमताने आखला असल्याचा आरोप करत याबाबत चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार असल्याचं किरण ठाकरे यांनी सांगितलंय. तसे पत्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिल्याचं देखील किरण ठाकरे यांनी सांगितलंय.
सदर ठेकेदाराला रेल्वेने 10,61,412 क्युबिक मीटर काम करण्याकरता इथे टेंडर दिलेलं आहे आणि त्याची रॉयल्टी ही ठेकेदारांनी भरणं बंधनकारक आहे. तरी ही रॉयल्टी कुठेतरी चुकवण्याचं किंवा ती त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करण्याचं काम एकंदरीत ठेकेदार आणि प्रशासनाकडनं होताना दिसत आहे. जवळजवळ 22 कोटी रुपये या सर्व भराव्याचे जे महसूल आहे, ते शासनाचं महसूल आहे, ते भरलं गेलं पाहिजे, परंतु ते प्रशासन वसूल करताना दिसत नाही, ठेकेदार भरताना दिसत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचे 22 कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्याला होताना दिसत आहे. रॉयल्टी वसूल करणे हे महसूल विभागाचं काम आहे. जेवढे उत्खनन आपण करणार आहोत आणि जो उत्खनन केलेली माती आहे ती जिथे टाकणार आहोत त्याची पंचनामे करून त्याची मोजमाप घेऊन ही रॉयल्टी वसूल करण्याचं काम हे महसूल खात्याचं आहे, परंतु ते करताना दिसत नाही आहेत. म्हणून हा महाराष्ट्राचा महसूल आहे, महाराष्ट्र शासनाचा, तो कुठंतरी महाराष्ट्र शासनाचं नुकसान होताना आपल्याला दिसतंय.
यामध्ये नेमकं जे आहे ते फक्त शासकीय अधिकारीच आहेत की कोणता राजकीय वरदहस्त यासाठी असेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, खरं तर ही जबाबदारी प्रशासनाची आहे.
आणि हे सरकारी जे अधिकारी आहेत, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेब यांच्या अखत्यारीखाली हा विषय आहे, तर त्यांनी ते याच्यामध्ये लक्ष घालून ती वसुली करायला पाहिजे होती, पण अद्याप ते करताना दिसत नाही. ठेकेदार आणि यांच्या संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे, त्यांच्या फौजदारी कारवाई करण्याची मी कोर्टाकडे जाऊन आता मागणी करणार.
Like, comment, share and subscribe.